नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा Bakal Agro Pattern या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, नोव्हेंबर आणि डिसेंबर या थंडीच्या काळामध्ये शेतकऱ्यांनी कोणती भाजीपाला पिकं घ्यायला पाहिजे याच्याविषयी आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सविस्तर माहिती देणार आहे. तुम्ही जर भाजीपाला उत्पादक शेतकरी असाल आणि आता तुम्हाला काही पिकं लागवड करायची असेल तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे. कारण आजच्या व्हिडिओमध्ये एकंदरीत अशी पाच भाजीपाला पिकं मी तुम्हाला सांगणार आहे शेतकरी मित्रांनो, ज्या पिकांना येत्या काळामध्ये चांगला दर बाजारात मिळू शकतो आणि नफ्यापोटी दोन पैसे तुम्हाला चांगले त्या पिकातून त्या ठिकाणी मिळणार आहे. तर अशी एकंदरीत पाच भाजीपाला पिकं कोणती आहे, त्याची लागवड कशी करायची याच्याविषयी सविस्तर माहिती जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर पहिल्यांदाच आपल्या Bakal Agro Pattern YouTube चॅनलवरती आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून त्यासमोरील नोटिफिकेशन बेल ऑन करायला विसरू नका, म्हणजे आपल्या चॅनलवर येणाऱ्या सर्व माहितीपूरक नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, नोव्हेंबर आणि डिसेंबर या थंडीच्या काळामध्ये कोणती भाजीपाला पिकं शेतकऱ्यांसाठी अफोर्डेबल राहू शकतात, कोणत्या पिकातून चांगला नफा पुढच्या काळामध्ये शेतकऱ्यांना मिळू शकतो, अशी एकंदरीत पाच पिकं, त्याची लागवड कशी करायची याच्याविषयी सविस्तर माहिती. तर यामध्ये पहिलं पीक आहे शेतकरी मित्रांनो, ते म्हणजेच भेंडीचं पीक. भेंडीचं पीक या काळामध्ये शेतकरी ला लागवड करणं सहसा टाळतात, म्हणजे या काळात भेंडीची लागवड खूप कमी असते. त्यामुळे येत्या काळात भेंडी पिकाची जी काही मार्केटमधली आवक आहे तर ती घटून भेंडी पिकाला चांगला दर हा मिळू शकतो. या काळामध्ये भेंडीची लागवड न करण्याचं कारण असं शेतकरी मित्रांनो की थंडीमध्ये भेंडीची एक तर वाढ होत नाही, शिवाय फुलांची संख्या कमी लागते आणि व्हायरसचा प्रादुर्भाव या काळात जास्त होतो, त्यामुळे उत्पादन कमी निघतं आणि खर्च जास्त लागतो. त्यामुळे शेतकरी या काळात भेंडीची लागवड करणं टाळतात. परंतु आपण जर चांगलं नियोजन ठेवलं शेतकरी मित्रांनो तर या काळात सुद्धा भेंडी पिकातून आपण चांगलं उत्पादन काढून चांगला नफा हा मिळू शकतो. तर भेंडीची लागवड कशी करणार, एकतर सरी पद्धतीमध्ये किंवा बेड आणि मल्चिंगवर या दोन प्रकारात तुम्ही भेंडीची लागवड करू शकता. त्यानंतर नंबर दोनचं जे महत्त्वाचं पीक आहे शेतकरी मित्रांनो तर ते म्हणजेच मिरची. भेंडीप्रमाणेच मिरचीची लागवडसुद्धा या काळात शेतकरी सहसा करणं टाळतात, कारण थंडीमध्ये मिरचीची पण वाढ व्यवस्थित होत नाही. शिवाय कोकड्या बोकड्यासारखा जो व्हायरस आहे तर या व्हायरसचा प्रादुर्भाव मिरची पिकात थंडीमुळे या काळात खूप जास्त होतो. त्यामुळे एकतर उत्पादन कमी निघतं आणि खर्चसुद्धा जास्त लागतो. त्यामुळे शेतकरी या काळातसुद्धा मिरची लागवड करणं टाळतात. म्हणजे ॲव्हरेज मिरचीची जी काही लागवड आहे तर ती या काळात कमी असते. त्यामुळे येत्या काळात नक्कीच मिरचीचं सुद्धा मार्केटमध्ये त्या ठिकाणी जी काही आवक आहे ती कमी असणार आहे आणि त्या काळात जर आपली मिरची आली शेतकरी मित्रांनो तर चांगला दर आपल्याला त्या ठिकाणी मिळू शकतो. तर मिरचीची सुद्धा लागवड तुम्ही करू शकता. मिरचीसुद्धा लागवड करायचं शेतकरी मित्रांनो तर शक्यतो बेड आणि मल्चिंगवर झिगझॅग पद्धतीमध्ये मिरचीची लागवड करा.
त्यानंतर नंबर तीनचं महत्त्वाचं जे पीक आहे ते म्हणजेच टोमॅटो. तर टोमॅटोची सुद्धा लागवड तुम्ही या काळात जर केली शेतकरी मित्रांनो तर पुढचं तुमचं जानेवारी आणि फेब्रुवारी या काळामध्ये टोमॅटोमधून सुद्धा तुम्हाला चांगला नफा मिळू शकतो. तर टोमॅटो थोडंसं खर्चिक आहे शेतकरी मित्रांनो, कारण याच्यामध्ये आपल्याला तार बांबू बांधणीचा खर्च येतो. शिवाय टोमॅटोमध्ये थोडासा रिस्क पण आहे, कारण टोमॅटोचा जो काही बाजारभाव आहे तो नेमकी टायमिंग शॉर्ट बसेल की नाही याची शंभर टक्के तिथं शाश्वती नसते. परंतु एक ॲव्हरेज जर आपण बघितलं तर हिवाळ्यामध्ये आता जी मागची टोमॅटो लागवड केलेली तर आणखी महिना दीड महिन्यात रिव्हर्स कंडिशनमध्ये जाणार आहे. म्हणजे या काळात जर लागवड केली तर नक्कीच पुढच्या काळामध्ये चांगला दर मिळण्याची शक्यता टोमॅटोला आहे. टोमॅटोची लागवडसुद्धा तुम्ही या काळात मग करू शकता. बेड आणि मल्चिंगवर टोमॅटो लागवड करा. त्यानंतर नंबर चारचं महत्त्वाचं पीक आहे शेतकरी मित्रांनो, ते म्हणजेच दोडका पीक. दोडक्या पिकातून शंभर टक्के हमखास नफा तुम्हाला पुढच्या काळात मिळू शकतो शेतकरी मित्रांनो, कारण दोडक्याची जी काही लागवड आहे तर ॲव्हरेज इतर पिकांच्या तुलनेमध्ये दोडका पीक खूप कमी शेतकरी त्याची लागवड करतात. थोडंसं टोमॅटोसारखं एक खर्चिकच पीक आहे, याला पण तार बांबू बांधणी करावी लागते, परंतु याची लागवड खूपच कमी असते. त्यामुळे मार्केटमध्ये या पिकाला बाजारामध्ये बाराही महिने चांगली मागणी तुम्हाला पाहायला मिळते. तर दोडका पीकसुद्धा तुम्हाला या काळामध्ये लागवड जर केली तर पुढच्या वेळेस म्हणजे पुढच्या जानेवारी फेब्रुवारीमध्ये चांगला नफा दोडका पिकातून सुद्धा मिळू शकतो. त्यानंतर नंबर पाचचं जे महत्त्वाचं पीक आहे तर ते म्हणजेच घोसाळे. आता दोडक्याप्रमाणे घोसाळ्याची सुद्धा लागवड तुम्ही सरी पद्धतीमध्ये करा. दोडका आणि घोसाळे या दोन पिकाला मल्चिंग तुम्हाला ऑप्शन आहे, म्हणजे मल्चिंगची लागवड मल्चिंगवर तुम्ही याची लागवड करणं टाळू शकता. सरी पद्धतीमध्ये तो जरी तुम्ही याची लागवड केली तरीसुद्धा याच्यातून चांगला जे काही उत्पादन आहे ते निघू शकतं. म्हणजेच तुमचा जो काही मल्चिंगचा खर्च आहे तर तो नक्कीच तिथं वाचणार आहे. जर तुम्हाला मल्चिंगवर लागवड करायची तर तुम्ही करू शकता शेतकरी मित्रांनो. मल्चिंगवर लागवड केली तर थोडंसं उत्पादन तुम्हाला वाढेल, परंतु ही जी पिकं आहे तर ही बिगर मल्चिंगवर येणारी सुद्धा पिकं आहे, चांगली त्या ठिकाणी याची उत्पादन चांगलं निघू शकतं बिगर मल्चिंगवर. त्यामुळे मल्चिंग ऑप्शनल आहे, मल्चिंग नाही घेतलं तरी तुम्हाला या दोन पिकामध्ये चालणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही जी काही पाच पिकं मी तुम्हाला सांगितली याच्यापैकी कोणतंही एक पीक तुम्ही जर लागवड केली तर नक्कीच येत्या काळात तुम्हाला त्या पिकातून चांगला नफा हा मिळू शकतो. बाकी नफ्याचं जे आहे तर हे बाजारभावाचं गणित असतं शेतकरी मित्रांनो. आवक कमी असेल तर बाजारभाव चांगला मिळतो आणि बायचान्स जर आवक वाढली तर बाजारभाव हे घसरू शकतात. शेवटी बाजारभाव हे आपल्या हातात नसतात. बाकी माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला शेतकरी मित्रांनो, कमेंटमध्ये तुमची प्रतिक्रिया नक्कीच कळवा आणि माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा.